अडचणी आणि काही सामाजिक कामं यामुळं या कामाकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष व्हायचं आणि चांगला क्लास किंवा अकॅडमी चालू असताना एका राजकीय पार्टीच्या कामासाठी 4 ते 5 वर्ष आपला क्लास या ठिकाणचा बंद होता आणि पंढरपूर मंगळवेढा या ठिकाणी मला काम करायची संधी पार्टीने दिली होती, त्यामुळं आपला क्लास या ठिकाणी बंद होता. परंतु या ठिकाणी रिटर्न आल्यानंतर 2022 साली आजच्याच दिवशी 10 जानेवारी 2022 साली क्रांतीवीर भगतसिंग कराटे अँड स्पोर्ट्स अकॅडमीची स्थापना केली आणि पुनश्च एकदा आपला सामाजिक कार्याचा जो वसा आहे, सामाजिक कार्य कसं खऱ्या अर्थानं चालूच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं समाज बिघडत चाललेला आहे, मुलं बिघडत चाललेले आहेत आणि सगळ्यात जास्त घातक आहे ते मोबाईल. आता त्याचा वापर आपण कसा करायचा तो आपण ठरवायचा आहे. त्याचा वापर चांगला केला तर चांगल्या पद्धतीने वापर करता येतो आणि वाईट झाला तर अख्खं आयुष्यही उद्ध्वस्त होतं. परंतु पालक घरात मोबाईल घेऊन बसल्यामुळं मुलांना वाटतं की ते खूपच अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि मग आपण पण मोबाईल खेळत बसलं पाहिजे आणि त्या मोबाईलमध्ये गुरफटून मुलं चालल्यामुळं एक वेगळाच आजार त्या मुलांना लागायला लागलेला आहे. कोणत्याही माणसात ती मुलं नसत आहेत. एकदा जर मुलांच्या हातात मोबाईल पडला तर त्याला आई, वडील, भाऊ, बहीण, नातेवाईक हे कोणीही आठवत नाही. त्याला फक्त मोबाईल असला की बाकीचा विषय संपतो सगळा. आज काही मुलं असे बघतोय मी समाजामध्ये, 2-2.5 वर्षे, 3 वर्षाची मुलं आहेत, मोबाईल हातात घेतल्याशिवाय जेवण करत नाहीत. ही एक एवढी घातक प्रवृत्ती आहे आणि समाज बिघडवण्यासाठी प्राधान्याने ते मोबाईल समोर येतोय. खऱ्या अर्थाने त्याचा चांगला वापर केला तर चांगला आहे. मग ह्याच परिस्थितीचा विचार करून परत मी अकॅडमी चालू केली आणि या माध्यमातून चांगली मुलं घडावीत, या मुलांना चांगलं मार्गदर्शन मिळावं, मैदानी खेळ किंवा इतर मार्शल आर्ट. आता मार्शल आर्ट्सचा काय विषय आहे? तर मार्शल आर्ट हे असं साधन आहे की हे चांगल्या पद्धतीने जर वापर केला, त्याचा चांगलं जर प्रशिक्षण घेतलं तर तुमची शिस्त समाजामध्ये वावरताना तो कराटेचा माणूस आहे असं समोर ओळखता येतं. ज्या पद्धतीनं मिलिटरीमध्ये शिस्त असते त्याच पद्धतीनं पोलीस डिपार्टमेंटमध्ये शिस्त असते, त्याच पद्धतीनं कराटेचा विद्यार्थी त्याच पद्धतीनं घडू शकतोय, परंतु त्याचं पूर्ण प्रशिक्षण घेतलं पाहिजे. आज समाजामध्ये बऱ्याच वेळा आपण बघतोय की कराटे 4 किक मारल्या, पंच मारले की झाला विषय संपला, माझा ब्लॅक बेल्ट आहे, माझे 4-4 डिग्री आहेत, 5 डिग्री आहेत, हे शक्य होत नाही. तुम्हाला आज हे जवळजवळ 2-3 वर्ष झालं माझ्याकडे प्रॅक्टिस करतायत, आणखीन बेसिक चालू आहे यांचं.
शिकण्यासारखं खूप आहे. अख्खं आयुष्य जर ह्याच्यासाठी घातलं तर तुम्ही शिकायला संपत नाही. त्यामुळं कराटे हे देवापर्यंत पोहोचण्याचा एक चांगला मार्ग आहे. जे तपस्या असते ना, आपण तपस्या करतो, सकाळी बसून पूजा करतो, तपश्चर्या करतो किंवा देवाचं नामस्मरण करतो. त्याच पद्धतीनं कराटे जर चांगल्या पद्धतीने केलं तर एक समाजातला चांगला माणूस घडू शकतो. आणि हा हेतू ठेवून मी या ठिकाणी कराटेचे क्लासेस चालू झालेत. आजपर्यंत राज्यस्तरावरती बऱ्याच मुलं जिंकून आलेत. त्याचबरोबर नॅशनल लेवलला पण, राष्ट्रीय स्तरावर पण मुलं जिंकलेत आणि त्यांचंच प्रमाणपत्र वितरण सोहळा आणि त्यांचं प्रोत्साहन यासाठी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या पुढील काळामध्ये हे असंच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत मुलं जावीत या पद्धतीने मी या क्रांतीवीर भगतसिंग कराटे आणि स्पोर्ट अकॅडमीच्या वतीनं प्रयत्न करणार आहे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.